रायगडच्या पेण तालुक्यात वीज समस्येने गंभीर रूप धारण केल्याने जनतेत संतापाची लाट उसळलीय. वडखळ, बोरी, शिर्की, वाशी, काराव, शिहू, हमरापूर या विभागांतील नागरिक जनता वीज वितरण कंपनीच्या अनागोंदी कारभारामुळे हैराण झाली होती. माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी महावितरण कंपनीच्या हुडको पेण येथील कार्यालयावर धडक दिली. दररोज सरासरी 8 तास वीज पुरवठा खंडित होतो. यामुळे दैनंदिन जीवनाबरोबरच लहान व्यवसाय आणि गणपती मूर्ती बनवणाऱ्या कारागिरांना मोठा फटका बसत आहे. महावितरणचे कर्मचारी रीडिंग न घेता मनमानी पद्धतीने वाढीव बिले पाठवत आहेत. स्मार्ट मीटरचा जबरदस्तीने बसवू नये, डीपींमधून तेल गळत असल्याने अपघाताचा धोका वाढला आहे, स्थिर आकार, इंधन आकार, वहन आकार आणि इतर छुपे शुल्क लावून ग्राहकांचे आर्थिक शोषण थांबवणे अशा विविध मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याने मोर्चाचा पवित्रा घेतला असल्याचे संजय जांभळे यांनी सांगितले. संजय जांभळे यांनी मांडलेल्या 10 मागण्यांना वीज वितरणच्या अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून त्यांना याबाबत लेखी पत्र दिले आहे.
आपण त्यांना 10 प्रश्न उपस्थित केले होते की पेण तालुक्यातील खास करून वडखल, वाशी, वडाव, हमरापूर, दादर, ज्योतिर्पडा, शिहू ह्या पूर्ण ज्या डीपी बसवलेले आहेत त्यांची गलती आहे. जे पोल आहेत त्या 4-4 फुटावर त्यांच्या वायरी जातात. जो फीडर बसवलेला आहे क्वालिटीच्या इथे तो आपण काढण्यासाठी त्यांना बोललेले आहेत. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो जंक्शन त्यांनी JW मध्ये आहे तो आपण त्यांना बाहेर काढायला सांगितलेला आहे. आणि मोठ्या ग्रामपंचायतीवर जेवढ्या पेण तालुक्यात मोठ्या ग्रामपंचायती आहेत तिथे 24 तास वायरमन हजर पाहिजे असे त्यांना आपण मुद्दे दिले होते. आणि त्याच्यापेक्षा अजून एक मोठा जो इश्यू आहे जो रायगडला भेडसावतोय तो स्मार्ट मीटर, तर त्याने आपल्याला या 10 प्रश्नाची उत्तरं त्याने आपल्या लेखी स्वरूपात दिलेले आहेत. त्यांनी सांगितलंय की आम्ही एका महिन्यानंतर जंक्शन आमची कारवाई चालू आहे, जंक्शन बाहेर काढतो, फीडर रस्त्यावर आणतो किंवा नागोठण्यात ठेवतो. आता त्यांनी काय केलंय की वडखल ग्रामपंचायतला मी राहतो म्हणून आता बाहेरचे कर्मचारी त्या वडखल ग्रामपंचायतला बसवलेले आहेत. परंतु असं न करता त्यांना आपण सांगितलं की प्रत्येक इथे एवढे करोडोचे तुम्ही बिलं घेता तर तुम्ही नोकर भरती करा आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये तुम्ही वायरमॅन ठेवा.
त्याच्यानंतर जो स्मार्ट मीटर आहे, त्यांनी सांगितलं की आमची सक्ती नाही आहे, स्मार्ट मीटर कोणाच्या घरात लावायचे आमची सक्ती नाही आहे, ज्याला पाहिजे त्यांनी लावून घ्यावं. त्याच्यामुळं प्रत्येकाला मी कळकळीची विनंती करतो की याच्या पुढं स्मार्ट मीटर लावायचा का नाही लावायचा तर तुमचं तुम्ही ठरवा, पण स्मार्ट मीटर लावल्यानंतर लाईट बिल एवढा येतो की जर 12,000 पगार असेल तर तिथे तुम्हाला 6,000 बिल येतो. मग बायका बरोबर तुम्ही खायला तरी काय देणार, काय लाईट बिल यांना भरत राहणार. पण त्यांनी लिहून दिलेलं आहे, आपल्या लेखी लिहून दिलेलं आहे की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये मीटर तो लाव म्हणून आमची लोक जबरदस्ती करणार नाही. त्याच्यानंतर जी बिलं तुम्हाला वाढीव येतात ती बिलं जर वाढीव येत असतील तर तुम्ही आमच्याकडे आणा आणि आमचे तिथले जेई कोण आहेत त्या त्या विभागातले ते बिलं तुम्हाला जर खरंच वाढली असतील तर ते कमी करून देतील, असं त्यांनी 10 मुद्दे लेखी लिहून दिलेले आहेत. त्याच्यामुळं आजचा आपला हा मोर्चा इथे आपण सांगता झालेली आहे. दोन आहे.